एका एकरीमधून किती उत्पन्न होते? एका एकरीमध्ये जरी म्हटलं तर आपण 100 अंडी पुंची बॅच घेऊ शकतो. तर तुम्हाला रॅक वगैरे किती ठेवावं लागेल, एका कप्प्यामध्ये किती रॅक वगैरे तुमचे बसू शकता. तर तिचा प्लॉटमधला जर समजा आपण फर्स्ट टाइम केव्हा काढायला लावतोय की तुमच्याकडे रोप वगैरे भेटेल का? रोप वगैरे भेटायला आम्ही फक्त तुम्हाला काढायला देऊ शकतो. हा तुतीचा प्लॉट आहे आणि इथंच सरकी लावलेली आहे, म्हणजे तुम्ही विचार करा. असं नाही की तुम्ही कोणतं पीक वगैरे घेऊ शकत नाही, तुम्ही कोणतंही पीक घेऊ शकता. जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सगळे चांगले असाल. मी आपलाच होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. मागचा व्हिडिओ की जो की मी तिरुपती बालाजीचा टाकला होता, त्याच्या पाठीमागचा जो की व्हिडिओ मी शेडबद्दल टाकला होता, त्या शेडबद्दल मी पूर्णपणे माहिती दिली होती. तुम्ही स्किपमधनं शेड वगैरे कसं उभा करू शकता वगैरे पूर्णपणे, आणि त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही सरकारच्या अनुदानातून कसे पैसे घेऊ शकता, त्यानुसार इन्व्हेस्टमेंट कशी करू शकता, हे डिटेल त्याचा मी व्हिडिओ अपलोड केला, तो नसेल बघितला तर बघून घ्या. त्यानंतर त्याला असं पण म्हटलं होतं तुम्ही एक कमेंट करा, मी त्या कमेंटचं पूर्णपणे तुम्हाला एक्सप्लेनेशन नेक्स्ट व्हिडिओमध्ये देतो. थोडा शेड्यूल हल्ला होता त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवलं नव्हतं. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे जे की कमेंट तुम्ही मला केले होत्या, जे की तुम्हाला डाऊट्स होते, त्याचे पूर्णपणे सोल्युशन देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर ठीक आहे, मी तुम्हाला आता ते विषय सांगतो काय तर. त्यामध्ये मला पहिली अशी कमेंट होती की एक 50 बाय 20चं शेड असल्यानंतर आपण त्यामध्ये रॅक वगैरे कसे ठेवू शकतो, त्याला कशी जागा वगैरे ठेवू शकतो. आता मी तेच तुम्हाला सांगतो एक्सप्लेन कसं असेल. जर समजा 50 बाय 20चं जर समजा फ्रंटला जर समजा 20 असेल आणि असं 50 असेल, म्हणजे 50 बाय 20चं शेड असेल, तर तुम्हाला आतमध्ये सांगायचं म्हटलं तर तुम्हाला रॅक वगैरे किती ठेवावं लागेल, एका कप्प्यामध्ये किती रॅक वगैरे तुमचे बसू शकता. आता समजा तुम्ही एक जर रॅक समजा असं ठेवलं, आता हे असं ठेवलं तर तुम्ही जवळपास 5 कप्पे ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्त जड नाही होणार. वरची जरी तुमच्या आळ्या ठेवल्यानंतर वरती पाला टाकायला, म्हणजे याच्यावर उभा राहिले तुम्ही, याच्यावर उभा राहिल्यानंतर तुम्ही वरची पाला इझिली टाकू शकता. प्रत्येकाला 1 2 3 4 आणि खालचा एक 5, म्हणजे असं जवळपास 5 कप्पे ठेवू शकता. आता जवळपास जरी म्हटलं तर तुमचा समजा फ्रंटला असा 20 फुटाचं अंतर आहे, बरोबर. <clears throat> 20 फुटाचं अंतर म्हटल्यानंतर तुम्हाला जागा अशी ठेवावं लागेल, म्हणजे स्ट्रक्चर नीट बघून घ्या तुम्ही. 20 फुटाचं असं अंतर म्हटल्यानंतर तुम्हाला हे जे रॅक हे ते असे ठेवावं लागेल, जेणेकरून तुम्हाला ह्या रॅकला चारही साईडना पूर्णपणे जाता येता आलं पाहिजे. म्हणजे इकडनं जाता आलं पाहिजे, पलीकडनं जाता आलं पाहिजे, इथनं पण जाता आलं पाहिजे आणि पलीकडनं. याचा फायदा असा होतो की जेणेकरून तुम्ही आळ्या वगैरे पूर्णपणे शेडमध्ये ठेवता. शेडमध्ये आळ्या वगैरे तुम्ही सगळ्या ठेवल्यानंतर त्याला पाला टाकायचं म्हटलं तर हे पाला समजा ह्या साईडनं टाकू शकतो आपण, असं ह्या साईडनं येऊन, आणि पलीकडच्या साईडनं पण आपण येऊन तसा पलीकडच्या साईडनं पण पाला टाकू शकतो. म्हणजे एका रॅकला तुम्ही पूर्णपणे चारही साईडनं फिरू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ते पूर्णपणे रॅक हे अशी ठेवावं लागेल आणि मग तसं तुम्ही त्याचं माप करू शकता. आता तुम्हाला इथं ह्या साईडनं किती फुटाचं अंतर ठेवायचं, 1 फुटाचं का 1.5 फुटाचं, हे सफिशियंट कसं राहील तुम्हाला. जर तुम्ही समजा चालताय फक्त 1 फुटाचं अंतरमध्ये चालताय, जर त्यानुसार जर समजा तुम्हाला पाला आणल्यानंतर तुमच्या हातात पाला राहील, त्यामध्ये तुम्हाला किती अंतर ठेवावं लागेल हे तुम्ही अंदाज तुम्ही असं बघू शकता. म्हणजे जवळपास जरी नाही म्हटलं तर ह्या तुमच्या अंदाजानं तुम्ही ह्या रॅकमध्ये कसं किती बाय कितीचं रॅक तुम्ही ठेवू शकता. आता 50 जरी म्हटलं, असं 50 जरी म्हटलं तर तुम्ही असे असं जे आहे ना, हे असे पूर्णपणे 40 फुटाचे रॅक ठेवू शकता. 40 फुटाचे म्हणजे 20 फुटाचे एक एक असे 2 रॅकमध्ये ठेवू शकता. आता हे पूर्णपणे तुम्हाला समजलं. त्यामध्ये अशी एक कमेंट होती की आपण समजा तुतीची झाडं लावल्यानंतर त्यामध्ये अंतर किती बाय कितीचं पाहिजे आणि कसं पाहिजे. आता सरळ जरी सिम्पल जरी म्हटलं तर मी तुम्हाला सांगतो एका प्लॉटमधलं, आता <clears throat> तुतीचा प्लॉटमधला जर समजा आपण फर्स्ट टाईम किंवा काड्या लावतोय, आता काड्या लावल्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, ठिपक जर आतरला आपण, ठिपक आथरल्यानंतर जे प्रत्येकी आपल्या काड्यामध्ये अंतर राहणार हे जवळपास, आता हे अंतर कमी आहे पण आपल्या मर्जीवर आपण याला 2 फूट ठेवणार किंवा 2.5 फूट ठेवणार. याचा अर्थ 2 किंवा 2.5 फूट ठेवल्यानंतर किंवा 3 फूट ठेवल्यानंतर याचा विषय असा होतो, हे एकदा कटिंग केल्यानंतर याला लय मोठा फांदा फुटतात ना, लय मोठा फांदा फुटल्यानंतर याला जास्त गजबज होते. आता याचा प्लॉट इथं नाही आहे जवळपास, मी तुम्हाला दाखवला असता, पण तसं गजबज झाल्यानंतर याला मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणजे त्याला हवा लागत नाही, नॅचरली ते वाढत नाही. समजा प्रत्येकी आपण झाडामध्ये असं अंतर 2.5 फूट ठेवणार किंवा 3 फूट ठेवणार आणि हे आपल्या मर्जीवर ठेवणार, म्हणजे 6 फुटाच्या वरती आपण त्यामध्ये अंतर ठेवणार. 6 फूट झालं, 7 फूट झालं, 8 फूट पण झालं, 8 फुटाचं आपण अंतर ठेवणार. म्हणजे हे जास्त जेवढं जास्त आपण त्याच्यामध्ये अंतर ठेवणार जास्त त्याला हवा वगैरे खेळती वगैरे राहील. आणि जर समजा इन फ्युचरमध्ये जर त्याला गवत वगैरे वाढलं, रोटा वगैरे म्हणजे रोटा वगैरे आपण त्यात इझिली ट्रॅक्टरने मारू शकतो, नाही तर असं खुरपाला मोठा प्रॉब्लेम होतो. आता याचं मी एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला की हे अंतर वगैरे आपण तसं काऊन ठेवलं पाहिजे, कारण की अंतरामध्ये नॅचरलमध्ये लय मोठा फरक असतो. जर समजा हवा वगैरे खेळती राहिली नाही तर त्याची नॅचरली वाढ होत नाही, आणि नॅचरली वाढ झाली नाही तर मग ते रोगराई येण्याची शक्यता असते. तसा इथं प्लॉटच नाही आहे समजा, पण ठीक आहे. हा, याच्यामध्ये जरी समजा तुम्ही सरळ समजा 6 फुटाच्या वर तुम्ही असं अंतर ठेवू शकता, 6, 7, 8 कितीही ठेवू शकता, नंतर तुमचा रोटा चालेल. आणि असं जर समजा जरी म्हटलं तर <clears throat> 2.5 किंवा 3 फुटाचं अंतर ठेवू शकता. म्हणजे हे झाड जास्त वाढतं, एका वर्षात लय मोठं झाड वाढतं, एका वर्षात वाढल्यानंतर त्याला जास्त अशी गजबज नाही झाली पाहिजे, त्यामुळे ते अंतर आपण तसं ठेवू शकतो समजा. त्यामध्ये मला भरपूर जणांनी कमेंट केल्या होत्या की तुमच्याकडे रोप वगैरे भेटेल का. रोप वगैरे भेटायला आम्ही फक्त तुम्हाला काड्या देऊ शकतो, कारण की आमचे एकदा कटिंग केल्यानंतर त्या काड्याचं काही कामं पडत नाही. आणि जर तुम्ही मला या व्हिडिओला कमेंट जर केली, तुम्ही जर सांगू शकाल तुम्हाला किती एकरमध्ये जर ती लागवड करायची आहे, तर मी तेवढं काड्या वगैरे लावून तुम्हाला डायरेक्ट रोप देऊ शकतो, याची मी काळजी घेईल. कारण की जर तुम्ही मला फक्त सांगितलं आम्हाला एवढ्या एवढ्या एकर तुती लागवड करायची आहे, कमेंट करून जर सांगितलं तर मी तेवढं तुमच्यासाठी पॉसिबल करून देऊ शकतो. म्हणजे मी माझ्याकडच्या काड्या वगैरे जे असेल या पूर्णपणे नॅचरली आणि म्हणजे एक नॅचरल सगळं वाढवल त्याला डायरेक्ट तुमच्याकडे रोप अवेलेबल करून देईल. फक्त मला कमेंट करा. रोप तुम्हाला असं डायरेक्ट कुठं भेटणार नाही, नर्सरीतनं घ्यायचं म्हटल्यानंतर हे तुमच्या रिस्कवर घ्यावं लागेल, कारण की नर्सरीतले कसे त्याला वाढवणार, कसं त्याला काय केमिकल टाकणार याची जिम्मेदारी तुमच्याकडे राहिली. कारण की ते म्हणतात की आम्ही त्याला नॅचरली वाढवलं, आम्ही त्याला म्हणजे जास्त वगैरे टाकलं नाही, पण मग तसं नको व्हायला की जास्त खत वगैरे समजा काही केमिकलनं वगैरे वाढवलं आणि तेच जर आपण आपल्या शेतामध्ये टाकलं, लावलं, त्यानंतर त्याचं वाढल्यानंतर आपण तोच जर पाला आळ्यांना टाकला तो प्रॉब्लेम होऊ शकतो. तर मला कमेंट करा, मी तुम्हाला तेवढं अवेलेबल करून देऊ शकतो. त्यामध्ये आणखी एक कमेंट होती की आपल्या तुतीच्या प्लॉटमधनं दुसरे जे क्रॉप वगैरे असतात, म्हणजे आपण घेऊ शकतो दुसरं, समजा कापूस झालं, तुरी झालं, याचं अंतर किती पाहिजे? अंतर तुम्ही खेटूनही ठेवू शकता, हरकत बिलकुल नाही आहे. आता समजा एक्झाम्पल तुम्ही बघा, हा तुतीचा प्लॉट आहे, हा तुतीचा प्लॉट आहे आणि इथंच सरकी लावलेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, आता हे सरकी आहेत बरं, ह्या सरकीमध्ये आणि तुतीचा प्लॉट एकदम खेटून आहे. फक्त आपल्याला काळजी ह्या गोष्टीची घ्यावी लागते. त्याचा प्रॉब्लेम असा होतो की जर समजा आपण याच्यावरती कोणती फवारणी करायला आपल्याला जमत नाही, कारण की याच्यावरची जर फवारणी केली जर याच्यावर जर जवळपास जरी म्हटलं तर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, एक 5 ते 6 दिवस आपला ह्यो जो पाला आहे तुतीचा ह्यो आळ्यांना टाकता येणार नाही. म्हणजे याची तुम्हाला काळजी घ्यावी लागते. आपण याच्या साईडला कोणतंही पीक घेऊ शकतो, कोणतंही म्हणतो बरं, पण आपण कोणतंही पीक घेण्यासाठी आपल्याला तेवढी काळजी घ्यावी लागेल की बाबा आपण याच्यावर कोणती फवारणी करतोय का, याला कोणतं औषध टाकतोय का, याचा इफेक्ट ह्या तुतीच्या प्लॉटवरती काही होतोय का. आता जर समजा आपण फवारणी केली, ह्या फवारणीचे मॉलिक्यूल जरी म्हटलं तर एक 4 ते 5 ताट्या किंवा 2 किंवा 3 ताट्या याच्या पूर्णपणे म्हणजे इकडं मॉलिक्यूल उडणार त्याच्या, हे मॉलिक्यूल इकडं उडल्यानंतर ह्यो जर पाला आपण आळ्यांना टाकला तर म्हणजे हा एक प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे आपल्या ह्याची गोष्टीची काळजी घेऊ शकते. बाकी असं नाही की तुम्ही कोणतं पीक वगैरे घेऊ शकत नाही, तुम्ही कोणतंही पीक घेऊ शकता, पण तुम्हाला फवारणी, केमिकल, मॉलिक्युलची याची फार थोडी माहिती आणि हे गरजेचं ठेवावं लागेल. फक्त एक कमेंट होती, एका एकरीमधून किती उत्पन्न होते? एका एकरीमध्ये जरी म्हटलं तर आपण 100 अंडी पुंची बॅच घेऊ शकतो. म्हणजे जरी नाही म्हटलं तर एक 40 किंवा 50 हजार रुपये आपण महिन्याला घेऊ शकतो. पण विषय असा राहतो, मंथली म्हणजे एका एकरमध्ये जर फक्त आपण तुती लागवड केली, एका एकरमध्ये तुती लागवड केल्यानंतर एकदा ते पाला कट केला तर हे डायरेक्ट 3 महिन्यानंतर वाढणार, म्हणजे तुम्हाला 3 महिने थांबावं लागणार. एका वर्षामध्ये जवळपास तुम्ही 4 बॅच घेऊ शकता इझिली, पण ते मग मार्केटवर राहिलं त्याला भाव वगैरे किती भेटणार. पण एका एकरमध्ये तुम्ही वार्षिक जरी म्हटलं तर 4 बॅच घेऊ शकता इझिली आरामात, कारण की पाला वाढायला 3 महिने लागतं म्हणजे लागतंय. जसे कटिंग होईल त्याची 5-6 कटिंग झाल्यानंतर त्याची स्पीड ना जी थोडी वाढते, म्हणजे 2.75 महिन्यात त्याचा पाला प्रॉपर पूर्णपणे वाढतो. माझं सजेशन असं राहील, 1 एकर लावायच्या ऐवजी तुम्ही 2.5 किंवा 3 एकर लावा, म्हणजे ते एक बेटर राहील. तुम्ही एक 3 महिन्यात 2 बॅच तरी इझिली घेऊ शकता. म्हणून त्याचमध्ये आणखी एक कमेंट होते, जर समजा आपण एका प्लॉटमध्ये काही लावलं असेल, त्याला तणनाशक मारलं, त्याला जास्त काही खतं वगैरे दिलं, त्या प्लॉटमध्ये ते लावायला जमतं का? त्याची थोडीफार तुम्हाला काळजी घ्यावं लागेल, कारण की त्या जमिनीमध्ये आधी बघावं लागेल तुम्ही किती खत टाकलेलं आहे, किती केमिकल टाकलेलं आहे. तणनाशक मारल्यानं जास्त काही इफेक्ट होत नाही. समजा तुम्ही तणनाशक मारलं ना त्याच्या प्लॉटमध्ये जर समजा ते काही काढून वगैरे झालं, त्याला थोडी मशागत केली आणि त्याच्यात जर तुती लावलं तर त्याचा काही जास्त इफेक्ट होत नाही. पण तुम्हाला ह्या गोष्टीची काळजी घ्यावं लागेल, त्या जमिनीमध्ये काही फळबाग होते का. जर समजा एक्झाम्पल झालं, मोसंबी झालं आणि सीताफळ झालं, याला जास्तीत जास्त फवारणी करावं लागतं आणि त्या फवारण्या जवळपास जरी नाही म्हटलं तर ह्या जमिनीमध्ये त्याचे मॉलिक्यूल बसतात आणि जमिनीमध्ये मॉलिक्यूल गेल्यानंतर आपण जर त्याच्यात तुती लावली तर हे मॉलिक्यूल तुतीच्या झाडावरती आता तुतीच्या झाडावरती आल्यानंतर तो पाला आपण आळंदा टाकतो आणि त्यामुळे पण आपली बॅच फेल होण्याची शक्यता असते. जर समजा आपलं नॉर्मली समजा आता आपला कापूस वगैरे झाला, हे कापूस झाला, तुती झाला, दुसऱ्या गोष्टी काही झाल्या, हे जर आपण समजा काढून पण जर समजा <clears throat> याच्यात तुती लावली तर ते तुती सक्सेस होते, कारण की याला जास्त काही फवारणी वगैरे करत नाही, जास्त काही मॉलिक्यूल वगैरे जमिनीत जात नाही, कारण की याचं टाईम पिरियडमध्ये आपण याच्यावर फवारणी करत असतो. म्हणजे ह्या गोष्टीकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे माहिती भेटते तुम्हाला तर व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब. ठीक आहे, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आणखी काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर बिंदास तुम्ही कमेंट करा. तो तिचं रोपसाठी पण कमेंट करा. दुसरा काय डाऊट असेल तर कमेंट करा. मी तुमचं नक्कीच व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये सोल्युशन घेऊन त्याच्यावरती नक्कीच एक व्हिडिओ बनवा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye.